थोडासा आपल्या उंचीनुसार.
नमस्कार, मी तुषा जाधव, पंडित बच्छराज व्यास विद्यालयामधील इयत्ता नववीची विद्यार्थिनी. प्रस्तावना. रुद्राक्षाच्या माळेतील जो प्रमुख मेरुमणी असतो, तसाच नात्यांच्या माळेतील एक प्रमुख मणी असतो, तो म्हणजे बाबा. माझ्या कवितेचे नाव आहे बाबा. मला सावलीत बसविलं पण स्वतः जळत राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझ्या पोटात घास घालून, बरं का, माझ्या पोटात घास घालून स्वतः उपाशी राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझे हट्ट पुरवता पुरवता स्वतःच सर्व काही विसरले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझी मनाची मिटवून स्वतः काळजीत राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझे संकट स्वतःवर घेऊन स्वतः संकटात राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. मला लढण्याचं शिकवून स्वतः स्वतःशीच लढत राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. मला सुखात ठेवून स्वतः दुःखात राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. मला काळजी नसावी म्हणून स्वतःचं दुःख लपवून राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझ्या डोळ्यातले पाणी पुसून, ऐकताय ना, माझ्या डोळ्यातले पाणी पुसून स्वतः रडत राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. माझ्या शिक्षणासाठी तुम्ही स्वतः झटत राहिले, असे एक देवदूत मी माझ्या बाबांच्या रूपात पाहिले. तुम्ही इतकं काही केलं माझ्यासाठी, तरी माझ्याकडून कुठलीच अपेक्षा केली नाही. मला काहीतरी करायचं आहे तुमच्यासाठी, काय करू काही कळतच नाही. तुम्ही जितके माझ्यासाठी झटले तितकेच मलाही तुमच्यासाठी झटायचे आहे. तुमची काळजी मनापासून घेऊन तुम्हाला सुखात ठेवायचे आहे. आता बाबा तुम्ही बसाल सावलीत आणि मी काम करेन उन्हात. जसा तुम्ही वाढवला माझा आत्मविश्वास, तसेच मी पण जगात कर्तृत्व गाजवीन खास. एवढं सगळं करणाऱ्या बाबांना नाही कशाची अपेक्षा. संकल्प करते वचन देते, संकल्प करते वचन देते, नाही कर करणार नाही तुमच्या इच्छे.